नमस्कार, अंदाजे हवामानाच्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो मी. तर मित्रांनो, महाराष्ट्राच्या येणाऱ्या दिवसात आपल्याला पाऊस शक्यता वाढणार. चलो मित्रांनो, बघूया. तर साधारणपणे बघू शकतात आपण, तर आपल्याला बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्रात आपल्याला दोन्ही ठिकाणी आपल्याला एक कमी दाब क्षेत्र तयार झालेलं आहे दोन्ही ठिकाणी. और तर मित्रांनो, जे बंगालच्या उपसागराचं कमी दाब क्षेत्र आहे ते अरबी समुद्रात येणार आणि या कमी दाब क्षेत्रात मिळून महाराष्ट्रात चक्रीवात स्थिती निर्माण होईल दक्षिण सिंधुदुर्ग किनारपट्टीजवळ आणि याच्यामुळे महाराष्ट्राच्या बहुतांश पट्ट्यामध्ये आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. चला मित्रांनो, बघूया नकाशाप्रमाणे अंदाज. तर येणाऱ्या तीन दिवसात आपल्याला सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, पुण्याचे काही भाग, रायगड, रत्नागिरी, सातारा या जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडासह मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर याच काळात आपल्याला धाराशिव, लातूर, नांदेड, यवतमाळचे काही भाग, वाशिम, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, अहिल्याबाईनगर, पालघर, मुंबई, पुण्याचे राहिलेले भाग, बीड, जालना, परभणी, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला हलक्या मध्यमचा तुरळक ठिकाणी आपल्याला जोरदार पाऊस अशी दिसत आहे. तर याच काळातमध्ये आपल्याला आणि विदर्भ साईडला मात्र थोडंसं पावसाची शक्यता कमी असण्याची आहे. गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावतीचे राहिलेले भाग, संपूर्ण भाग, अकोला, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तर विदर्भाकडे पावसाची शक्यता फार कमी असणार, पण मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, कोकण किनारपट्टीला येणाऱ्या दिवसात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडू शकतो विजांच्या कडकडासह. तर मित्रांनो, सध्याकरता इतकंच. रोजचे अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबतही बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.